नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीच्या स्टीलच्या हँगरचा रियूज. तुमच्याकडे जर प्लॅस्टिकच्या असेल तर तुम्ही त्याचाही वापर इथे आजच्या आयडियासाठी करू शकता. आणि हे काय 20 रुपयाला मिळालेलं आहे मला, एक 40 रुपयाचे दोन आहे. तुमच्याकडे घरात पडेल असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि त्यानंतर अशा पद्धतीने छोटे छोटे जे कतरण असतात साड्यांचे असू दे, कोणतेही ओढणी वगैरे जे कोणते कपडे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याने तुम्हाला फक्त इथे इथून तर इथपर्यंत आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर हे कव्हर कशासाठी करायचं, फक्त सटकू नये यासाठीच, किंवा तुम्ही ॲज it is पण यूज करू शकता. पण हे कसं सरकतं ना ते का जर कापड आपण यावर गुंडाळलं नाही तर, त्यामुळे मी याला जो हँगरला आहे ना तो दुसऱ्या कापडाने कव्हर करून घेत आहे. तुम्ही एखादी जुनी पुराणी साडीची लेस जरी असेल ना तुमच्याकडे पडेल, तिने पण हा जो हँगर आहे तो कव्हर करून घेऊ शकता. आता बघा इथे माझं कापड संपलं होतं तर मी इथे पुन्हा एक गाठ देऊन घेत आहे व्यवस्थित अशी, आणि पुन्हा राहिलेले जे हँगर आहे ना त्याला अशा पद्धतीने कव्हर करून घेत आहे. पावसाळ्यामध्ये आपले कपडे वाळवण्यासाठी खूप सोप्या पद्धतीने jugaad दाखवत आहे मी, नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरेल. तर बघा या पद्धतीने आपण हे जे हँगर आहे ना तो कडेपर्यंत जिथे खाच आहे ना तिथपर्यंत याला आपण हा कपडा आहे तो गुंडाळून घेतलेला आहे. आणि लास्टला पण आपल्याला इथे गाठ बांधून घ्यायची. तर ह्याच कापड्याला मी थोडंसं कट करत आहे आणि इथे व्यवस्थित अशी गाठ बांधून घेत आहे. आणि जसं ह्या हँगरला आपण कपड्याने गुंडाळलं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या हँगरला पण मी अशाच पद्धतीने एका कापडाने कवर करून घेते आणि दोनही हँगर अशा पद्धतीने आपण कवर करून घेऊया. आणि थोडाफार एक्स्ट्राचं कापड आहे ते पण मी कट करून घेतलेलं आहे. तर चला दुसऱ्या हँगरला पण मी सेम याच पद्धतीने कवर करून घेते आणि मग दाखवते. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या हँगरला पण मी जे साडीचा कपडा आहे ना त्याने कव्हर करून घेतलेला आहे इथपर्यंत, जिथपर्यंत आपली खाच होती तिथपर्यंत. आता हे दोन्ही हँगर कव्हर झाल्याच्या नंतर तुमच्याकडे जो कोणत्या साडीचा जुना पुराणा साडीचा कपडा असेल ना त्याच्या तुम्हाला इथे अशा पद्धतीने स्ट्रीप आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. हे विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपण या ज्या स्ट्रीप कट केलेल्या आहेत ना तर अजून वेगवेगळ्या असतील तर तुम्ही त्या पण घेऊ शकता. आणि ह्या तुम्ही ॲज it is अशाही लगेच वापरात आणू शकता, म्हणजे नाही त्याला फोल्ड वगैरे करता, किंवा जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर तुम्ही सिंपल याला अशा पद्धतीने नाडी टाईप आहे ते दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि एक अशा पद्धतीची दोरी म्हणा किंवा नाडी आहे ती तयार करून घ्यायची. किंवा नसेल शिलाई मशीन तर तुम्ही ॲज it is अशी पण यूज करू शकता. तर चला मी याच्या अशा पद्धतीच्या ज्या पट्ट्या आहेत ना त्याची नाडी शिलाई मशीनवरती स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी ह्या ज्या नाड्या आहेत ना ह्या 3 नाड्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहे. आणि दुसरा पण साडीचा कपडा मी इथे वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही जुन्या पुराण्या साडीचा वापर करून अशा ज्या नाड्या आहेत ना त्या सिंपल अशा फोल्ड करून तयार करून घेऊ शकता, किंवा मग रस्सीचा वापर केला तरी पण चालेल. तर यानंतर बघा आपल्याला ही जी नाडी आहे ना ती या पद्धतीने इथे एका हँगरला ह्या कडेला बांधून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने मी इथे कडेला जे आहे ती नाडी एका साईडने एका हँगरला बांधून घेतलेली आहे. आता दुसरी पण नाडी जी आहे ती आपल्याला ह्याच हँगरला दुसऱ्या कडेने बांधून घ्यायची आहे बघा. आणि या नाडीचं माप तुम्ही कसं काढायचं, जेवढं तुमच्या घरामध्ये अंतर असेल, म्हणजे तुम्ही कोणत्या खिडकीला म्हणा किंवा दरवाजाला लावणार असाल हे, तर तिथपर्यंतच लांबीचे तुम्हाला या नाड्या घ्यायच्या आहेत. तर बघा, आणि मध्यभागी पण मी एक नाडी आहे ती बांधून घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही फक्त दोन्ही कडेलाच बांधू शकता किंवा माझ्यासारखं तीनही नाड्या बांधल्या तरी पण चालेल. आणि दुसऱ्या हँगरला बांधण्यासाठी आपल्याला अगोदर माप काढून घ्यायचं आहे. तुमचं जे खिडकीला बांधत असाल तुम्ही किंवा दरवाजाला, त्याचं माप काढूनच मग इकडनं बांधून घ्यायचं आहे. तर मी माप काढते आणि मग बांधून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इकडच्या साईडने पण ही तीन ठिकाणची नाडी आहे ना ती घरातल्या ज्या मापानुसार आहे ना माझी ही खिडकी, तर ह्या खिडकीला मी ते लावणार आहे, तर त्यासाठी बरोबर तितकंच अकॉर्डिंग अगोदर मी हे लावून घेतलं. आणि या तिन्ही नाड्या आहेत ते इकडच्या पण मी जशा इकडच्या बांधल्या तशा बांधून घेतलेल्या आहे. आता हे आपण बरोबर जिथं खिडकी आहे तिथे हँग करून घेऊया. बघा हे जे हँगर आहे ते अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडचं या साईडला आपल्याला ते घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे जे हँगर आहे ते लावून घेतलेलं आहे. आता इकडचं मी अगोदर व्यवस्थित करते आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती जे पावसाळ्यामध्ये बघा आपले कपडे वाळत घालण्यासाठी आपल्याला आता कपडे टाकल्याच्या नंतर याच्यावरती व्यवस्थित असं दिसणार आहे. तर बघा आपण यावरती आता ओले कपडे आहेत ते वाळत घालून घेऊया. आता एका साईडने तुम्हाला वाटत असेल बॅलन्स हे झाला तर आपण लगेच इकडच्या साईडने एक कपडा आहे तो टाकून घ्यायचा, म्हणजे तो बरोबर बॅलन्स आहे तो इक्वल होऊन जातो अशा प्रकारे.
तर मैत्रिणींनो, पावसाळ्यामध्ये आपले कपडे वाळत नाही तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने jugaad आहे तो करू शकता घरच्या घरी. आणि तुम्हाला जास्त म्हणजे वेळ पण खाणारं काम नाही आहे, अगदी लवकर बनून तयार होणारा jugaad आहे, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि विशेष म्हणजे याची खासियत अशी आहे की काम झाल्यावरती तुम्ही हे लगेच काढून ठेवू शकता. जसं की आपण दोरी बांधलेली असली की तिला गाठ वगैरे बांधलेली असते, तसं हँगरचं कसं पटकन लावता पण येतं आणि पटकन काढता पण येतं. आणि जास्त कपडे मेन म्हणजे जास्त कपडे याच्यामध्ये आपण वाळत घालू शकतो, कारण की त्याला 3 दोरी आपण इथे दिलेल्या आहेत. त्यामुळे तुमचे जास्तीचे जरी कपडे असेल तरी तुम्ही याच्यामध्ये ते आरामात वाळत घालून घेऊ शकता. आणि फॅनखाली व्यवस्थित असे ते सुकल्या जातात, कारण की पाऊस जरी असला तरी आपल्या घरामध्ये फॅन हा चालू असतो. तर वरच्या फॅनखाली जिथं आपली फॅन येईल ना तिथेच तुम्ही हे जे कपडे आहेत ते अशा पद्धतीने वाळत घालून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून ते वाळले पण जातील फॅनच्या हवेने. आणि तुम्ही नक्की या पद्धतीचा jugaad आहे तो ट्राय करू शकता. आणि जाड जाड पॅन्टी वगैरे असतात ना त्या तर लवकर वाळतच नाही, मग त्या तुम्ही नक्कीच या पद्धतीने वाळवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही ट्रिक अगोदर माहीत होती का ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि कशी वाटली ते पण नक्की कळवा आवर्जून, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते आणि त्याला रिप्लाय पण करत असते. आणि तुमचे काही क्वेश्चन असेल तर ते पण विचारू शकता, मी त्याला पण रिप्लाय देतच असते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही पावसाळ्यामध्ये जे कपडे सुकण्यासाठी आहे ना तो jugaad आहे तो करू शकता. आणि बघा बाहेर असं पाऊस असतो आणि त्यामुळे कपडे पण वाळत नाहीत, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचा jugaad आहे तो करावा लागतो. आणि ज्या दोऱ्या आहेत ना त्या टाईट बांधून घेतल्या ना ते अगदी टाईट राहील ते, आणि काम झाल्यावरती पुन्हा आपण हे दोन्ही हँगर काढून ठेवू शकतो. आणि जेव्हा पाऊस असेल त्याच वेळेस आपण हे जे jugaad केलेला आहे ना तो घरामध्ये अशा पद्धतीने बांधू शकतो किंवा लावू शकतो. तर आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. तर या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही जर घरच्या घरी jugaad बनवला ना तर तुम्हाला विकत घेण्याची गरज नाही. तो कपडे सुकवण्याचा स्टँड वगैरे, आणि तो पण खूप जागा घेतो, घरामध्ये स्पेस घेतो. तसं ह्याचं कसं काम झालं ना आपण तर इतर वेळेस त्याची गरज पण नाही ना, मग काढून पण ठेवू शकतो. तसं तो आपण घेतलेला स्टँड वगैरे असतं ना तो एका ठिकाणी म्हणजे त्याची जागा पण व्यापली जाते आणि पैसे पण खर्च न करता तुम्ही नक्कीच झिरो कॉस्टमध्ये फक्त हँगरचाच तुम्हाला खर्च येईल आणि ते पण घरातले असतील तर तुम्ही त्याचा पण खर्च येणार नाही. अशा पद्धतीने बिना खर्चाचा झिरो कॉस्टमध्ये तुम्ही ही जी आजची आयडिया आहे ती बनवू शकता. तर पैसे कमवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे पैसे वाचवणं, बचत करणं. तर आपल्या गृहिणींमध्ये हा गुणधर्मच असतो, प्रत्येकीमध्येच असतो तो, म्हणजे बचत करणं ही आपल्यामधला एक गुणच आहे आणि तो देवानेच आपल्यामध्ये दिलेला आहे. आणि प्रत्येक महिला हा खूप बचती असतात, खूप काटकसरी असतात, तर त्या नक्कीच अशा पद्धतीने काही ना काही jugaad करतच असतात.